Hello, नमस्कार, मी प्रियांका स्वागत करते तुमचं माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही मस्त असाल. मी पण मस्त आहे. आणि इकडे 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 तर आधी कसा करायला लागलाय मस्ती बघा, एक इकडं. तर आज आहे राजचं गॅदरिंग आणि राजला ड्रेस मिळाला स्कूलमध्ये, म्हणजे गॅदरिंगसाठी डान्ससाठी ड्रेस मिळालाय. तर तो मी दाखवते तुम्हाला आता. हे बघा, एक मिनिट एक मिनिट थांब.
बापरे, हाय.
तर हे बघा, गॅदरिंग कुणाचं आहे आणि दाखवतोय कोण बघा. आधीच्या उंची एवढी आहे, आधी तर पूर्ण उंची पूर्ण झाकला जाईल आधी त्या पॅन्टमध्ये, आणि खाली आणि उरेल पॅन्ट, एवढी पॅन्ट आहे.
कुर्ता भारी आहे, कुर्ता बरोबर बसतो.
तो बघा राजच्या हातात आहे तो कुर्ता आहे आणि पॅन्ट तर राजच्या उंची एवढी पॅन्ट आहे.
पॅन्ट
हे बघा <laughs> वरूनच पूर्ण पॅक होते.
मग पूर्ण पॅन्ट इथून परत पॅन्ट की अर्धी मी खाली राहील.
आधी तुझं नाही आहे, ते दादाच आहे, तुझं नाही आहे. हे बघा आधी येते काय दाखवायला. तर आता बघते त्याला थोडंसं फिटिंग वगैरे करून आणते, कारण ते स्लीव्ह पण मोठे होत आहेत त्याचे कुर्त्याचे, आणि पॅन्ट तर केवढी मोठी आहे बघितलं तुम्ही.
मला काही
तर पॅन्ट पण खालून थोडीशी टाचायला लागेल, थोडी टाचून आणायला पाहिजे ना राज. तर आता बघूयात. आणि अगदी गॅदरिंगच्या टायमिंगला सांगितलंय की मोठी होती म्हणून राजने, नाहीतर राजला अजिबात काळजी नाही आहे. हे बघा कसा करतो इथे. आणि तुझं गॅदरिंग कधी आहे?
7 वाजता.
7 वाजता. कुठला डान्स आहे तुझा?
कुठलं तर आहे.
कुठला?
काय हा आता मी
हर घर में. कुठला? हा, कसं आहे करून दाखव बरं, व्यवस्थित करायचं.
एक कहिना एक कहिना.
असला असं करतोय आधी, अजिबात ऐकत नाही. आधी एवढी मस्ती करायला लागलाय ना आधी. काल मी थोडंसं सामान व्यवस्थित ठेवत होते डब्यातलं, <clears throat> म्हणजे डाळी वगैरे काढत होते, डाळ दळायला द्यायची होती मला. तर त्याला ते गुलाबजामचं पॅकेट दिसलं की इन्स्टंट गुलाबजामचं पॅकेट मिळतं ना ते, तर मी गेल्या महिन्यात आणलं होतं डीमार्टमधनं ते. तर त्याला दिसल्यावर त्यांनी एवढा पाठीमाग लागलाय ना, गुलाबजाम पाहिजे, गुलाबजाम पाहिजे,
गुलाबजाम पॉपकॉर्न
आणि पॉपकॉर्न पण दिसले त्याला पॅकेट. <laughs> तर ते बघितल्यापासून त्यांनी एवढी घाई घेतली ना कालपासून, कधी करीन असं झाले त्याला. पण आधीला काही देणार नाहीये केलं तरी.
हे बघा पेन
काय घेतलंस?
मम्मीची
पिन. कुठली पिन?
ती बांगडी तुटलेली.
आधीला मारताना बांगडी फुटलेली आहे. कसा मार खाल्ला
Thank you.
आधी, एवढा त्रास देतो ना, भयानक त्रास देतोय आधी. तर चला आता मी पटकन आवरून घेते सगळं.
Chocolate.
ती पॅन्ट वगैरे पहिला फिटिंग करून आणते त्याची, कारण आता 3 वाजता त्याला सोडायचं आहे स्कूलमध्ये, 4 वाजता गॅदरिंग आहे, 3 वाजता सोडायचं आहे. तर आता त्याचं पहिल्यांदा बघते आणि गुलाबजाम पण करायचे, झाडांना पाणी वगैरे पण घालायचं आहे. तर चला आता मी पहिल्यांदा गुलाबजामचं पीठ मळून ठेवते, म्हणजे ते भिजेल तोपर्यंत, आणि ह्याला पाठवून देते फिटिंग करायला. तर चला मग भेटू थोड्या वेळाने. तर आता इथं मी गुलाबजामचं पीठ जे आहे ते मळून ठेवणार आहे. तर हे जे पॅकेट दिसते ना ते इटवेलचं आहे, गुलाबजाम मिक्सचं पॅकेट ते. तर मी आता ते पीठ मळून ठेवते थोडा वेळ, म्हणजे थोडंसं व्यवस्थित मळून भिजलं की छान असे गोळे तयार होतात, म्हणजे ते चिरत वगैरे नाहीत. जर लगेच पीठ मळून घेतलं करायला की गोळे चिरतात, त्यामुळे मी आधीच थोडा वेळ मळून ठेवते एक 5-10 मिनटं. आणि मी दुधात पीठ मळते, हे पाणी वगैरे वापरलं तर चालतं, पण मी दूध टाकूनच मिक्स करून घेते ते. आणि छान असं आता मी पीठ इथं मळून घेणार आहे, कारण बाकीची पण कामं थोडीफार उरकायची होती. तर आता मी इथं पीठ छान असं मळून घेतलं आहे व्यवस्थित, बघू शकता तुम्ही. असं छान मळून घेतलं की ते पीठ चिरत नाही, गोळे चिरत नाहीत मग. आणि दुधात मळल्यावर अजून जरा छान लागतात गुलाबजाम, मस्त असे लागतात. तर छान असा पिठाचा गोळा करून घेते मी आता. आणि ते किती जरी पीठ मळलं ना तरी ते असं सुट्टं सुट्टं झाल्यासारखं होतं, पण जास्त वेळ थोडं मळलं की व्यवस्थित असं होतं. मग आता मी हे पीठ मळून घेतलं, आता एक 10 मिनिटासाठी हे झाकून ठेवते मी आणि नंतर करते. आता पीठ मळून ठेवलं आहे, लागलीच मी पाक पण बनवायला ठेवते, म्हणजे पाक पण होईल, कारण लगेच झाले की लगेच पाकात पण टाकता येतात. त्यामुळे मी इथं अर्धा लिटर पाणी घेतले पातेल्यामध्ये आणि पाण्यामध्ये आता मी साखर पण टाकून घेत आहे. साखर जवळपास अर्धा किलोच असेल ही, कारण मी तेवढी अंदाजानेच घेतली होती साखर. तुम्हाला कमी जास्त गोड वगैरे करू शकता. तर आता इथे गॅसवरती मी ठेवलं आहे पाक बनवायला पातेलं आणि आता बघूया. तर इथं मी पाक बनवायला ठेवला होता आणि आता साखर फक्त वितळवून घ्यायची आपल्याला, जास्त काय असा पाक बनवायचा नाही आहे. साखर वितळली की एक 5-10 मिनिट आपल्याला गॅसवरती ठेवलं की लगेच हा गुलाबजामचा पाक तयार होतो, जास्त वेळ लागत नाही त्याला. तर इथं मी बारीक गॅस करून ठेवला होता. आता म्हटलं साखर थोडी वितळून झाली की मग बाकीची कामं आहेत ती पण थोडी करून घ्यायची. मग मी झाडांना पाणी वगैरे घालायचं होतं, म्हटलं हे पाक होईपर्यंत झाडांना पाणी वगैरे टाकून होईल. तर मी बाहेर आले तर ह्या दोघांची इथं मस्ती चालली होती, दोघंजणं भांडाभांडी चालली होती दोघांची. आणि मी आल्यानंतर लगेच दोघं खेळायला लागले, म्हणजे त्यांना वाटलं की आता काहीतरी दोघांना पण फटके बसतील, त्याच्यापेक्षा आपण दोघं पण खेळूया.
तर दोघं लगेच परत खेळायला लागले. तर आता मी इथं झाडांना पाणी टाकून घेते. तर हे बघा मनी प्लांट्स आता खूप छान आलं आहे, झाडमध्ये काढलं होतं पूर्ण, पण आता छान आलाय वेल, तो मस्त आलाय. तर झाडांना रोज पाणी घातलं की कशी झाडं हिरवीगार दिसतात. ते एखाद दुसरा दिवस जर पाणी नसेल तर झाडं पूर्ण सुकल्यासारखी होतात मग. तर आता मी झाडांना पाणी टाकून घेते. आणि ते पुदिन्याचं जे छोटं दिसतंय झाड, तर ते पुदिना आहे, ते छोटं आहे ते. तर तो खराब झाला होता ते झाडमध्ये 8 दिवस गावाला गेल्यानंतर त्याला पाणी मिळालं नाही, तर ते पूर्ण सुकलं होतं, फक्त काड्या राहिल्या होत्या त्याच्या. जे दिसतंय ते तुम्हाला छोटं आहे ते झाड. तर परत आता जे पाणी घातल्यानंतर थोडंसं त्याला पालवी फुटली आणि थोडं दिसतंय ते हिरवंगार आता दिसायला लागले. तर झाडांना कसं पाणी असलं की मग छान राहतात झाडं, नाही तर पाणी नसेल तर लगेच सुकतात ती. आणि गावाला गेल्यानंतर थोडा प्रॉब्लेम होतो झाडांना पाणी घालायचा, असं होतं. नाही तर मग इतर वेळी मग छान असतात. तर ह्यावेळेस झाडं तशी फारशी सुकलेली नाही आहेत, चांगली राहिली आहेत. तर झाडं असली की कसं तोपर्यंत इथं पाक तयार झालेला आहे व्यवस्थित, बघू शकता तुम्ही. कलर पण चेंज झाला आहे, मगाशी पांढरा दिसत होता, आता कलर पण चेंज झाला आहे पाकाचा. मी साखर वितळवून ठेवली होती आणि म्हटलं एक 5 ते 10 मिनटं गॅसवर ठेवायचं म्हणजे व्यवस्थित होतो पाक. आणि त्याच्यानंतर मी वेलची पावडर पण टाकून घेतली. जर आधीच वेलची पावडर टाकली तर तेवढा फ्लेवर येत नाही वेलचीचा, म्हणून पाक तयार झाल्यानंतरच वेलची पावडर टाकून घ्यायची. आणि आता इकडं पीठ पण छान असं मळून झाले, गोळा बघा किती छान तयार होतोय. असं थोडा वेळ भिजलं 5-10 मिनटं की पिठाचा गोळा व्यवस्थित असा तयार होतो. आता मी इथे छान छोटे छोटे असे गोळे बनवून घेते, गुलाबजाम तयार करून घेते. पीठ व्यवस्थित भिजलेलं असेल तर गोळे पण पटपट तयार होतात, जास्त वेळ लागत नाही आणि गोळा चिरत पण नाही आणि पटपट होतात मेन म्हणजे. नाहीतर लगेच पीठ मळून लगेच तयार करायला घेतलं की ते गोळे चिरल्यासारखे होतात, थोडे थोडे असे चिरा पडल्यासारखे होतात गुलाबजाम बघा. तर तसं होत नाही, हे जरा 5 ते 10 मिनटं जरासं मळून ठेवलं तर. आणि छान असे गोळे तयार करून घेतले. इकडे गॅसवरती मी तेल पण ठेवलं होतं गरम करायला, म्हणजे तळून घेण्यासाठी गुलाबजाम. तर आता मी तेल छान असं गरम झाले आणि मी आता गुलाबजाम टाकून घेते तेलामध्ये. तर 10 ते 15 गुलाबजाम एका वेळेस तळून निघत होते. आणि तेल पण ते काही जास्त नाही आहे, थोडंसंच तेल घेतलं आहे, कारण कमी तेलात गुलाबजाम तळून होतात. आणि गुलाबजाम कधीही तळताना मीडियम गॅसवरतीच तळायचे, म्हणजे थोडा बारीक फ्लेमवरतीच तळून घ्यायचे, कारण हाय फ्लेमवरती जर तुम्ही गुलाबजाम तळले तर काय होतं, वरून त्याचा रंग बदलतो, छान दिसतो, पण आतून ते कच्चेच राहिले जातात आणि व्यवस्थित लागत पण नाही ते. मग खाताना आतमध्ये गाठी असल्यासारखं होतं. त्यामुळं बारीक गॅसवरतीच गुलाबजाम तळून घ्यायचे आणि रंग पण एकसारखा येतो मग व्यवस्थित. थोडा वेळ लागतो पण गुलाबजाम छान तयार होतात आणि आतून बाहेरून वगैरे चांगले भाजले जातात. तर इथं बघू शकता तुम्ही किती छान रंग आलाय गुलाबजामला आणि एकसारखे भाजले गेलेत ते. असं कुठेही कमी जास्त, एकाचा कलर डार्क एकाचा कमी असं नाही आहे, व्यवस्थित छान असे एकसारखे तयार झालेत. तर एक बॅच मी काढून घेतली आणि त्याच्यानंतर आता दुसरी टाकून घेत आहे. आणि ते गुलाबजाम मी बाजूला ठेवलेत, म्हटलं थोडेसे थंड होऊ देत.
कारण थोडं नॉर्मल थंड झाल्यावर टाकलं की मग ते उकलत नाहीत, नाहीतर लगेच गरम पाकात गरम गुलाबजाम असे टाकले की काही काही वेळेला काय होतं, वरून असे ते उकलल्यासारखे होतात, त्याचं कवर असं निघाल्यासारखं होतं, सुट्टं झाल्यासारखं होतं. तर इथे मी छान असे पाकात टाकून घेतले आणि पाक पण माझा थोडा गरमच होता, अजून थोडा म्हणजे कोमट असा असायला पाहिजे होता, तो जास्त गरम होता.
बस की परत दाखवायचं आहे अजून.
तर इथं माझे असे गुलाबजाम तयार करून झालेत आणि किती छान फुगलेत बघा गुलाबजाम, मस्त झालेत. पाक अगदी व्यवस्थित मुरला आणि कुठेही फुटलेलं वगैरे नाही आहे गुलाबजाम. तर असे छान गुलाबजाम तयार करून घेतले मी.
बस सोडा. बस बस.
तर गुलाबजाम बनवून झाल्यानंतर इथं राजची घाई चालली होती की आवर पटकन, 2:30 2:45 झालेत आणि मला जायचं आहे, उशीर होतोय, असं तसं चाललं होतं त्याचं. त्याला तो हुक बसत नव्हता वरचा, तर मी छान असं त्याला तयार करून दिलं मग. आणि फिटिंग वगैरे करून आणलेच नाही त्यांनी कपडे, कारण एवढ्या लगेच कोण देत नाही फिटिंग वगैरे करून. आयत्या वेळेस त्यांनी सांगितलं, त्यामुळे सगळा गोंधळ झाला. मग म्हटलं फोल्ड करून जा म्हटलं, आता मग काय पर्याय नव्हता. मग छान असं त्याला मी फोल्ड वगैरे करून दिले स्लीव्ज. आणि खाली पॅन्ट पण बघा केवढी मोठी आहे पॅन्ट, तर पॅन्ट पण मी फोल्ड केली. त्याला सांगितलं तर त्यांनी काय व्यवस्थित केली नाही, मग मी परत मीच करून दिली त्याला पॅन्ट व्यवस्थित अशी. आणि छान असा तयार झाला मग राज व्यवस्थित. आणि त्याला ओढणी पण आणायला सांगितली होती, त्यामुळे ओढणी पण परत मी माझीच दिली त्याला. आणि स्कूलमध्ये फेटा आणि तलवार वगैरे स्कूलमध्ये देणार होते ते, बहुतेक भाड्याने वगैरे ते आणले होते ते त्यांनी. तर बाकीचं जे काय होतं ते व्यवस्थित आवरून दिलं त्याला. आणि हे बघा इथे छान असा तयार झाला आहे राज, आणि आता त्याला सोडायला जाणार आहेत पप्पा. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.